Malegaon शहरात लहान मुलांच्या भांडणातून दोन गटांमध्ये प्रचंड राडा झालाय. छोट्या वादाचं रूपांतर थेट गोळीबार आणि हाणामारीत झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर आयशानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. प्राथमिक माहितीनुसार संशयित मेहताब अली याने लहान मुलांच्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरत सुमारे 10 ते 12 जणांना सोबत घेत फिर्यादी लईक अहमद मोहम्मद कामिल याच्या घरासमोर हल्ला चढवला. या हल्ल्यात मेहताब अलीने दोन्ही हातात पिस्तूल घेत फिर्यादीच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने फिर्यादी खाली बसल्याने तो थोडक्यात बचावला. या गोळीबारानंतर आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि थेट घरात घुसून तोडफोड केली. हल्लेखोरांच्या हातात तलवारी असल्याचं साक्षीदारांनी सांगितलंय. त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या हाणामारी दरम्यान घराबाहेर उभी असलेली मोटारसायकल आणि काही चारचाकी गाड्यांचे नुकसान करण्यात आलं. एवढंच नाही तर फिर्यादीचा मोबाईल फोन आणि तब्बल 50,000 रुपयांची रोख रक्कमही गायब झाली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर मालेगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मुख्य आरोपी मेहताब अलीला अटक करण्यात आली असून त्याचे साथीदार फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी आयशानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या दरम्यान नाशिकमध्ये आणखी एक मोठं गुन्हेगारी प्रकरण समोर आलंय. भाजप नेते सुनील बागुल यांच्या आणखी एक कट्टर समर्थकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंचवटीतील रासबिहारी मेरी लिंक रोडवरील कोट्यावधी रुपयांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा करून मालमत्ता धारकाला हत्यारांचा धाक दाखवून तब्बल 57 लाख रुपयांची खंडणी उकळल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी श्रमिक रिक्षा चालक मालक युनियनचे कार्याध्यक्ष भगवंत उर्फ बाळासाहेब पाठक यांच्यासह सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल आणि समर्थक मामा राजवाडे यांच्यावर म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अजय बागुल आणि मामा राजवाडे हे दोघे सध्या न्यायालयीन कोठडीत असून बाळासाहेब पाठक आणि इतर 12 ते 15 आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. एका बाजूला मालेगावात गोळीबाराचा थरार तर दुसरीकडे नाशिकमध्ये खंडणी आणि जमिनीच्या वादाचे सावट या दोन्ही घटनांमुळे नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. The police news bureau, Nashik.